शहरातील त्या गजबजलेल्या रस्त्यावर गाड्यांचा कर्णकर्कश आवाज घुमत होता. श्रीमंत घरातील रिया तिच्या पती अजयसोबत कारमधून ऑफिसला जायची. एसीच्या थंडगार हवेत बसून बाहेरच्या उन्हात राबणाऱ्या जगाकडे बघणं हा तिचा रोजचा दिनक्रम होता. ट्रॅफिक सिग्नल लागला की गाड्या थांबायच्या आणि लोकांची धावपळ सुरू व्हायची. पण रियासाठी ते सिग्नल फक्त थांबण्याची जागा नव्हती, तर एका अशा ओढीची सुरुवात होती जी तिलाच अजून समजली नव्हती. दररोज सिग्नलला गाडी थांबली की काही लहान मुलं धावत यायची. कोणाच्या हातात पेन, कोणाकडे मोगऱ्याचे गजरे, तर कोणी नुसतंच खिडकीवर टकटक करून भीक मागायचं. या गर्दीत एक चेहरा रियाच्या नजरेत भरला होता. आरव. वय जेमतेम दहा अकरा वर्ष, अंगावर जुनाट पण स्वच्छ सदरा, डोळ्यात एक वेगळीच चमक आणि चेहऱ्यावर निरागस हास्य. कधी तो फुगे घेऊन यायचा तर कधी जुन्या पुराण्या गोष्टींची पुस्तकं. त्याच्या बोलण्यात एक गोडवा होता, जणू रस्त्यावरच्या धुळीत एखादं कमळ फुलावं. एक दिवस तो रियाच्या कारच्या खिडकीजवळ आला आणि गोड आवाजात म्हणाला, मॅडम, हा मोगऱ्याचा गजरा घ्या ना, गाडीत छान वास येईल. रियाने काच खाली केली आणि हसून विचारलं, अरे मी गजरा घेऊन काय करू? आरवने निरागसपणे उत्तर दिलं, अहो घरी गेल्यावर तुमच्या बाळाला द्या, त्याला खेळायला आवडेल. हे ऐकताच रियाच्या चेहऱ्यावरचं हसू विरलं. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, बाळा मला बाळ नाहीये. आरवला आपली चूक समजली. त्याने लाजत मान खाली घातली आणि म्हणाला, सॉरी मॅडम, मग तुम्ही हे दोन फुगे घ्या, माझ्याकडून गिफ्ट. त्याच्या या वाक्याने रियाच्या काळजाचा ठाव घेतला. एक गरीब पोरगा ज्याचा स्वतःचा पोटापाण्याचा प्रश्न आहे, तो तिला गिफ्ट देत होता. तिने पर्समधून शंभरची नोट काढली आणि त्याच्या हातावर टेकवली. गाडी पुढे निघून गेली, पण रियाचं मन त्या सिग्नलवरच अडकून पडलं होतं. हळूहळू दोघांमध्ये एक अनोखं बंधन तयार झालं. सिग्नलवर गाडी थांबली की रियाची नजर आरवला शोधायची. कधी ती त्याच्याकडून पुस्तक घ्यायची तर कधी खाऊ द्यायची. अजयला याचं नवल वाटायचं, पण रियाला त्या मुलाच्या हसण्यात कुठेतरी स्वतःचं हरवलेलं सुख दिसत होतं. आरव मॅडमऐवजी आता लाडाने तिला काकू म्हणू लागला होता. असाच काही काळ गेला. एक दिवस नेहमीप्रमाणे सिग्नल लागला. रियाने उत्सुकतेने खिडकीतून बाहेर पाहिलं, पण आरव तिथे नव्हता. पहिल्या दिवशी तिला वाटलं कदाचित तब्येत बरी नसेल. दुसऱ्या दिवशीही तो दिसला नाही. तिसऱ्या दिवशी मात्र रियाच्या मनाची घालमेल वाढली. तिचं मन सांगत होतं काहीतरी अघटित घडलंय. सिग्नलवर इतर मुलं धावपळ करत होती. रियाने गाडीची काच खाली केली आणि एका मुलाला हाक मारली, अरे बाळा, तो आरव कुठे आहे? दोन तीन दिवस झाले दिसला नाही. त्या मुलाचा चेहरा पडला. तो रडवेल्या आवाजात म्हणाला, काकू, आरवचा ॲक्सिडेंट झाला.
रियाच्या काळजाचा ठोका चुकला. काय? कधी? कसा आहे तो? परवा एका भरधाव कारने त्याला उडवलं आणि पळून गेली. डोकं फुटलंय त्याचं. लोकांनी सरकारी दवाखान्यात नेलं होतं, पण डॉक्टरांनी घरी पाठवलंय. आता जगण्याची आशा कमी आहे. हे ऐकताच रियाच्या डोळ्यातून घळघळ पाणी वाहू लागलं. तिचे हात थरथरू लागले. रक्ताचं नातं नसतानाही त्या मुलासाठी तिच्या आतड्यात पीळ पडत होता. तिला माहीत नव्हतं की हा अपघात फक्त एका रस्त्यावरच्या मुलाचा नसून तिच्या आयुष्यातील एका भयानक सत्याचा स्फोट करणार आहे. असं सत्य ज्याने तिचा भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्य उद्ध्वस्त होणार होतं. हा आरव दुसरा तिसरा कोणी नसून रियाचाच पोटचा गोळा होता, जो जन्मताच नियतीने तिच्यापासून हिरावून घेतला होता. रियाने थरथरत्या आवाजात विचारलं, त्याचं घर कुठं आहे? मला घेऊन जाशील? त्या मुलाने होकार दिला, हो काकू, इथंच जवळच्या झोपडपट्टीत राहतो तो. रियाने अजयकडे पाहिलं. तिची अवस्था बघून अजयने गाडी बाजूला घेतली. रिया, तुला तिथे जाणं जमेल का? आणि आपल्याला उशीर होतोय. अजय प्लीज, मला जावंच लागेल. माझा जीव खालीवर होतोय. तुम्ही जा ऑफिसला, मी येते नंतर. रियाचा निश्चय बघून अजयने तिला तिथेच उतरवलं आणि तो निघून गेला. रिया त्या मुलाच्या मागे मागे झोपडपट्टीच्या अरुंद गल्लीतून चालू लागली. सांडपाण्याचा वास, पत्र्यांची घरं आणि गरिबी या वातावरणात तिचा जीव गुदमरत होता. पण आरवला बघण्याची ओढ तिला पुढे ओढत होती. एका पडक्या खोलीजवळ तो मुलगा थांबला. हेच घर आहे. रियाने धावतच आत प्रवेश केला. आत अंधार होता. कोपऱ्यात एक जुन्या चटईवर एक म्हातारी बाई बसली होती आणि तिच्या बाजूला आरव पडला होता. त्या म्हातारीला बघताच रियाच्या पायाखालची जमीन सरकली. तिचे डोळे विस्फारले. ही म्हातारी, ही तर तीच. रिया तिला खूप चांगल्या प्रकारे ओळखत होती. तिकडे त्या म्हातारीची नजर रियावर पडली आणि तीसुद्धा जागीच थिजली. क्षणभर शांतता पसरली आणि मग त्या म्हातारीने हंबरडा फोडला. माफ कर पोरी, मी तुझ्या लेकाला वाचवू शकले नाही ग. म्हातारीच्या तोंडून हे शब्द बाहेर पडले आणि रिया कोलमडली. काय? आरव? आरव माझा मुलगा आहे? रियाने टाह फोडला. म्हातारीने रडत मान डोलवली. हो, हा तुझाच मुलगा आहे, तुझा किशोर, ज्याला मी आरव म्हणून वाढवलं. रिया धावत जाऊन आरवच्या अंगावर पडली. ज्याला ती दहा वर्ष मेलेला समजत होती तो तिच्या डोळ्यासमोर मरणासन्न अवस्थेत पडला होता आणि तिला ते माहीतही नव्हतं. गल्लीतल्या बायका जमा झाल्या. ही कोण आहे आणि एवढी का रडतीये? म्हातारीने पदराने डोळे पुसत सांगितलं, हीच त्याची सख्खी आई आहे. सगळ्यांना धक्का बसला. एवढी श्रीमंत बाई आणि तिचा मुलगा या नरकात, हे कसं शक्य आहे? ही गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याला काळाच्या पडद्यामागे साधारण दहा बारा वर्षापूर्वीच्या पुण्यात जावं लागेल. साल दोन हजार बारा तेराच्या सुमारास रिया तेव्हा फक्त एकोणावीस वर्षाची होती. कॉलेजमध्ये असताना ती एका मुलाच्या प्रेमात पडली. त्याचं नाव प्रवीण होतं.
रिया एका प्रतिष्ठित घराण्यातील, तर प्रवीणची पार्श्वभूमी अत्यंत गुन्हेगारी स्वरूपाची. तो शहरातील एका कुख्यात टोळीचा भाग होता. रियाच्या घरच्यांनी या लग्नाला सक्त विरोध केला, पण प्रेमात आंधळ्या झालेल्या रियाने घरच्यांचा विरोध झुगारला आणि प्रवीणसोबत पळून जाऊन लग्न केलं. सुरुवातीचे दिवस चांगले मजेत गेले, पण लवकरच रियाला वास्तवाची जाणीव झाली. प्रवीणचा धंदा साधासुधा नव्हता. खंडणी, मारामारी हे त्याचं रोजचं काम होतं. रिया त्याला विनवणी करायची, प्रवीण हे सगळं सोडून दे, आपण साध्या माणसासारखं जगू, हे लोक तुला एक दिवस मारून टाकतील. पण सत्तेची आणि पैशाची नशा प्रवीणच्या डोक्यात गेली होती आणि एक दिवस तेच घडलं ज्याची रियाला भीती होती. गँग वॉरमध्ये प्रतिस्पर्धी टोळीने प्रवीणची निर्घृण हत्या केली. रिया पूर्णपणे उघड्यावर पडली. पदरात नुकतंच जन्मलेलं तान्हं बाळ, किशोर म्हणजेच आता आरव. माहेरचे दरवाजे तिच्यासाठी केव्हाच बंद झाले होते आणि सासर तर अस्तित्वातच नव्हतं. अशा परिस्थितीत प्रवीणच्या मृत्यूची बातमी तिच्या माहेरी पोचली. पण पुढे जे घडणार होतं ते मृत्यूहूनही भयानक होतं. प्रवीणच्या मृत्यूनंतर रियाच्या आयुष्यात जे घडलं ते एखाद्या सिनेमापेक्षा कमी नव्हतं. तिचे आईवडील तिला न्यायला आले. त्यांनी तिची समजूत काढली. बाळा रिया, जे झालं ते झालं. तुझं वय अजून लग्नाचं आहे. आम्ही तुझं दुसरं लग्न लावून देतो, पण एक अट आहे, तुला या मुलाला विसरावं लागेल. रिया सुन्न झाली. आई, माझ्या पोटच्या गोळ्याला मी कसं सोडू? तिने हंबरडा फोडला. पण तिथे प्रवीणचे आईवडील, आरवचे आजी आजोबा आले होते. ते ठामपणे म्हणाले, तू तुझं आयुष्य नव्याने सुरू कर पोरी, पण हा मुलगा आमच्या वंशाचा दिवा आहे, तो आमच्या रक्ताचा आहे, आम्ही त्याला वाढवू. नाईलाज, समाजाची भीती आणि आईवडिलांचा दबाव. रियाने काळजावर दगड ठेवला. रडत रडत तिने त्या तान्ह्या जीवाला आजी आजोबांच्या ओटीत टाकलं आणि ती माहेरी परतली. रियाच्या आईवडिलांनी तिचा भूतकाळ पुसून टाकण्यासाठी घाईघाईने तिच्यासाठी एक स्थळ शोधलं. मुलगा होता अजय. अजय एका सुसंस्कृत घराण्यातला, सेटल झालेला मुलगा. पण लग्नाच्या वेळी एक मोठी चूक करण्यात आली. रियाचं पहिलं लग्न झालंय आणि तिला एक मुलगा आहे हे सत्य अजयपासून पूर्णपणे लपवण्यात आलं. त्याला सांगितलं गेलं की रिया एक साधी अविवाहित मुलगी आहे. काही दिवसातच धामधूममध्ये लग्न झालं. लग्नानंतर रिया पुण्यात आली. अजयची लक्ष्मी रोडवर मोठी मोबाईल शॉप होती. तो स्वभावाने इतका चांगला होता की रियाला त्याने तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं. रियाही जुन्या जखमा विसरून संसारात रमली. ती अधूनमधून दुकानावर जाऊन अजयला मदत करू लागली. सगळं कसं सुरळीत छान चाललं होतं. माझी बायको लाखात एक आहे असं अजय अभिमानाने सांगायचा. पण नियतीला हे सुख मान्य नव्हतं. ज्यावेळी रियाचं आयुष्य मार्गावर येत होतं त्याचवेळी तिचा सोडलेला मुलगा आरव एका मोठ्या संकटात सापडला होता.
आरवच्या आजोबांचं अचानक निधन झालं. त्यांच्या जाण्याने घरातला आधारच गेला. घरातल्या इतर नातेवाईकांनी, काका काकूंनी कुरबुर सुरू केली. त्या पोरग्याची आई त्याला सोडून पळून गेली. आता आम्ही का पोसायचं त्याला? अनाथ आश्रमात टाकून द्या, कटकट मिटेल. पण आरवची आजी माई एखाद्या वाघिणीसारखी उभी राहिली. खबरदार माझ्या नातवाला कोणी बोट लावलं तर. ही माझ्या प्रवीणची शेवटची निशाणी आहे. मी त्याला वाढवेन. रोजच्या कटकटींना कंटाळून एक दिवस प्रवीणची बहीण म्हणजेच आरवची सुमन आत्या तिथे आली. तिने पाहिलं की घरात रोजची भांडणं होत आहेत. तिने माईला सांगितलं, आई इथे राहून रोजचा त्रास नको, तू आरवला घेऊन माझ्याकडे चल. आणि अशा तऱ्हेने माई आणि आरव पुण्यात सुमन आत्याच्या चाळीत राहायला आले. काळाचं चक्र फिरत राहिलं. आरव आता दहा अकरा वर्षाचा झाला होता. हुशार, समजूतदार, पण परिस्थितीने गांजलेला. त्याने पाहिलं की चाळीतली पोरं सिग्नलवर जाऊन पैसे कमावून आणतात. त्याने विचारलं, तुम्ही पैसे कसे आणता? पोरांनी हसून सांगितलं, अरे सिग्नलला गाड्या थांबल्या की मागायचं. आरवच्याही मनात पैसे कमवण्याची इच्छा जागी झाली, जेणेकरून तो म्हाताऱ्या आजीला मदत करू शकेल. तो माईला म्हणाला, आजी मी पण जातो त्या मुलांसोबत. माईने सक्त मनाई केली, नाही बाळा, आपल्या घरात कोणी भीक मागितली नाही, कष्टाचं खायचं. आरवने हसून मान डोलावली, आजी मी भीक नाही ग मागणार, मी विकेन काहीतरी, कष्ट करीन. नातवाचा हट्ट माईला मोडता आला नाही. त्याने काही फुगे, काही स्टिकर्स विकत घेतले आणि सिग्नलवर उभा राहिला. काय विचित्र योगायोग होता बघा. एकाच शहरात, एकाच रस्त्यावर, एकाच सिग्नलवर, आई कारमध्ये आणि मुलगा रस्त्यावर. पण नियतीचा खेळ असा की दोघांनी एकमेकांना ओळखलंच नाही. रेवा आतल्या आत मुलासाठी झुरत होती, पण आईवडिलांनी शपथ घातली होती की त्या मुलाचं नावही घ्यायचं नाही, नाहीतर अजय सोडेल. त्यामुळे ती गप्प होती. तिला वाटत होतं आरव गावी सुखात असेल. तिला हे स्वप्नातही वाटलं नव्हतं की ज्या मुलाकडून ती रोज सिग्नलवर गजरा किंवा पुस्तक विकत घेते, ज्याला ती मायेने पैसे देते, तो तिचाच आरव आहे. माईने जेव्हा सांगितलं, रेवा तो तुझाच आरव आहे आणि तो मृत्यूशी झुंज देतोय, तेव्हा रेवाला भोवळ यायची बाकी होती. ती किंचाळली, कुठे आहे तो? मला आत्ताच्या आत्ता त्याला बघायचं आहे. माई रडत म्हणाली, त्याला हॉस्पिटलमध्ये नेलंय, त्याची आत्या आहे तिथं. शेजारच्या बायकांनी आधार दिला आणि रेवाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या. ती एखाद्या यंत्रासारखी चालत होती. हॉस्पिटलमध्ये पोचताच तिला सुमन आत्या दिसली. रेवाला बघताच आत्याला रडू कोसळलं. डॉक्टर म्हणतायत आशा खूप कमी आहे. आशा कमी आहे हे शब्द रेवाच्या कानात शिशासारखे ओतले गेले. ती काचेच्या खिडकीतून आत बघत होती. तिथे बेडवर आरव नळ्या आणि मशीनच्या गराड्यात पडला होता. सहा तास उलटून गेले. रेवा तिथेच दगड होऊन बसली होती. इतक्यात तिचा फोन वाजला. अजयचा फोन होता. तिने थरथरत्या हाताने फोन उचलला. हॅलो रेवा, कुठे आहेस तू? किती वेळ झाला? दुकानात गर्दी आहे. तू कधी पोचणार? रेवाचा कंठ दाटून आला. ती कष्टाने म्हणाली, अजय मी आज नाही येऊ शकणार. त्या मुलाची.
त्या मुलाची तब्येत खूप सिरियस आहे, तो कदाचित वाचणार नाही. अजय चिडला, अगं पण तू का थांबली आहेस तिथे? रस्त्यावरचा मुलगा आहे तो, त्याचे आईवडील बघतील ना. तू कशाला जीव अडकवतेस? घरी ये, लोक काय म्हणतील? अजयचं हे बोलणं ऐकून रेवाला हसावं की रडावं कळत नव्हतं. तिला ओरडून सांगावंसं वाटत होतं, आहो तो रस्त्यावरचा मुलगा नाही, तो माझा मुलगा आहे, माझा आरव आहे. पण ती गप्प राहिली. हे सत्य अजयला समजलं तर तिचं आत्ताचं जग, तिचा संसार सगळं संपून जाईन. एकीकडे मृत्यूशी झुंज देणारा मुलगा आणि दुसरीकडे अंधारात असलेला नवरा. रेवा आता अशा वळणावर उभी होती जिथे एक पाऊल पुढे टाकलं तरी खाई आणि मागे गेलं तरी विहीर. रेवा, पलीकडून अजयचा आवाज येत होता, पण रेवाने डोळे मिटून फोन कट केला. आता तिला कशाचीच पर्वा नव्हती. फक्त एका गोष्टीची काळजी होती, फक्त आरव. काही वेळाने डॉक्टर I C यूमधून बाहेर आले. त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट तणाव दिसत होता. त्यांनी रेवा आणि सुमन आत्याकडे बघून मान हलवली. बघा, आम्ही शर्थीचे प्रयत्न केले आहेत. डोक्याला मार जब्बर आहे. जर त्याला चोवीस तासात शुद्ध आली तर तो वाचेल, नाहीतर देवावर भरवसा ठेवा. ते तीन दिवस रेवासाठी तीन युगांसारखे होते. ती तिथेच हॉस्पिटलच्या बाकड्यावर बसून राहिली. ना अन्न ना पाणी, फक्त डोळ्यात प्राण आणून ती वाट बघत होती. अखेर तिसऱ्या दिवशी संध्याकाळी चमत्कार झाला. डॉक्टर हसत बाहेर आले. अभिनंदन, मुलाला शुद्ध आली आहे, धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्या क्षणी कॉरिडॉरमध्ये फक्त आणि फक्त सुटकेचे निश्वास ऐकू येत होते. रेवा धावतच आत गेली. आरवचे डोळे अर्धे उघडे होते. तिला पाहताच त्याच्या ओठांवर एक क्षीण हसू उमटलं. त्याने हळूच विचारलं, काकू तुम्ही आलात? त्या काकू शब्दाने रेवाचा बांध फुटला. ती त्याच्या जवळ गेली. त्याच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला आणि रडत म्हणाली, बाळा, मी काकू नाही रे, मी तुझी आई आहे, तुझी आई. तिने त्याला छातीशी कवटाळलं. वर्षानुवर्षाचा दुरावा, अपराधीपणाची भावना आणि साठलेलं प्रेम सगळं त्या अश्रूंवाटे वाहून गेलं. आरवला काही समजत नव्हतं, पण त्या स्पर्शातली ऊब त्याला सांगत होती की हेच आपलं हक्काचं घर आहे. डॉक्टरांनी तिला शांत केलं. पेशंटला आरामाची गरज आहे. इकडे तीन दिवस रेवाचा पत्ता नसल्यामुळे अजय वेड्यासारखा तिला शोधत होता. शेवटी चौकशी करत करत तो ससून हॉस्पिटलमध्ये पोहोचला. तिथे पोहोचल्यावर जेव्हा त्याला सत्य समजलं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. आपली बायको जी इतकी साधी भोळी वाटत होती, तिचं पहिलं लग्न झालंय, तिला इतका मोठा मुलगा आहे आणि हे सगळं तिने लपवून ठेवलं. रागाच्या भरात तो रेवासमोर गेला. त्याचे डोळे अंगारासारखे फुलले होते. तो ओरडला, रेवा, तू माझ्याशी इतका मोठा विश्वासघात केलास?
ज्या बाईवर मी डोळे झाकून प्रेम केलं तिने माझा विश्वास तोडला. आजपासून आपलं नातं संपलं. रेवा काहीच बोलली नाही, फक्त मान खाली घालून उभी राहिली. कारण चूक तिचीच होती. ती सत्य लपून बसली होती. अजय रागाने निघून गेला. आता रेवाकडे काय उरलं होतं? फक्त तिचा मुलगा, पण तोच तिचं जग होतं. एका आठवड्यानंतर आरवला डिस्चार्ज मिळाला. रेवा त्याला घेऊन सुमन आत्याच्या घरी आली. आता ती पूर्णपणे आरवच्या सेवेत रुजू झाली होती. तिने अजयला अनेकदा फोन लावला, पण त्याने फोन उचलला नाही. रेवाने मनाशी तयारी केली होती की आता पुढचं आयुष्य मुलासाठीच जगायचं. दहा बारा दिवस उलटले. एक दिवस अचानक घराबाहेर गाडीचा हॉर्न वाजला. रेवाने बाहेर बघितलं तर समोर अजय आणि त्याचे आईवडील उभे होते. रेवाच्या काळजात धस्स झालं. आता हे घटस्फोटाचे कागद घेऊन आले असतील का? ती थरथरत बाहेर आली, पण घडलं भलतंच. तिच्या सासूबाई पुढे आल्या. त्यांनी रेवाला थेट मिठी मारली. वेडी, रडतेस काय? रेवा सासूबाईच्या पाया पडली. आई, मला माफ करा. मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही. मला माझ्या मुलाला सोडायचं नाहीये. तेव्हा सासूबाई हसल्या. अगं, तुला कोणी सांगितलं मुलाला सोडायला? तुझा मुलगा तो आमचा नातूच नाही का? आणि त्या माई, ज्यांनी रक्ताचं नातं नसताना त्याला वाढवलं, त्यासुद्धा आमच्याच आहेत. चल घरी चल. आरवला आणि माईंना घेऊन अजय पुढे आला. त्याचा राग आता मावळला होता. तो म्हणाला, रेवा, सुरुवातीला मला धक्का बसला होता, रागही आला होता, पण नंतर आईबाबांनी मला समजावलं, भूतकाळ बदलता येत नाही, पण भविष्य आपल्या हातात आहे. आणि खरं सांगू, त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये तुझ्या डोळ्यात जे मातृप्रेम बघितलं ना, तेव्हाच ठरवलं होतं की तुझ्यासारखी दुसरी साथीदार मला मिळूच शकत नाही. मी तुला आणि तुझ्या मुलाला दोघांनाही स्वीकारायला तयार आहे. ते ऐकून उपस्थित सगळ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तुटलेलं घर पुन्हा जोडलं गेलं. आरवला फक्त आईच नाही तर बाबा आणि आजी आजोबांचं प्रेमही मिळालं. ही घटना दोन हजार वीसमधली आहे. योगायोगाची गोष्ट म्हणजे त्यावेळी रेवा दोन महिन्याची गर्भवती होती. काही महिन्यानंतर तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला. आज रेवा, अजय, आरव, माई आणि ती दोन धाकटी मुलं असं हे हसणारं खेळणारं कुटुंब आनंदात जगत आहे. प्रेक्षक मित्रांनो, या कथेतून एकच गोष्ट शिकण्यासारखी आहे. तारुण्याच्या भरात प्रेमाच्या मोहापायी आईवडिलांचा विरोध झुगारून घराची इज्जत वेशीवर टांगून पळून जाण्याचा निर्णय किती महाग पडू शकतो हे रेवाच्या आयुष्यावरून दिसून येतं. नशिबाने तिला अजयसारखा जोडीदार आणि समजूतदार सासर मिळालं म्हणून तिचं आयुष्य सावरलं. पण प्रत्येकाच्या नशिबात हे सुख असेलच असं नाही. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना हजारदा विचार करा. सत्य लपवू नका, कारण सत्य कधी ना कधी समोर येतच. तुम्हाला ही हृदयस्पर्शी कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा आणि प्रेक्षक मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.